से सेवालाल महाराजेर गोरमाटी छा से गोरभाईन मार हात जोडून नम्र विनंती छ. आपणेन हैदराबाद गॅजेट अनुसार एस टी आरक्षण लेर छ, तरी आपण सेवेन महिला मंडळ, पुरुष मंडळ व नानथोर मंडळ गोरमाटी बांधवेन बार बार नम्र विनंती. सेवेन एकजुटेती आरक्षणे सारू लढा लेर छ, तरी अर्धापूर तालुका माहीर से गोरमाटीनं बार बार नम्र विनंती. सेवेन अर्धापूर तालुकामा तहसीलदार साहेबांना आपणेनं शुक्रवारी निवेदन देर छ. तहसीलदार साहेब थ्रो मुख्यमंत्रीनं निवेदन देर छ, तरी अर्धापूर तालुका मारशे गोरमाटीन बार बार नम्र विनंती. सेवेन शुक्रवारी बारा वाजता तहसील कार्यासमोर हजरवेर कृपया करणो. आज सारी महाराष्ट्र गोरमाटीनं बंजारा समाजावडीती बार बार नम्र विनंती. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.